नमस्कार, माझे नाव अक्षरा देवराम. भारतीय इतिहासाचा दिवस अमर झाला पंधरा ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. भारतीय इतिहासाचा दिवस अमर झाला पंधरा ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरुजन वर्ग व माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे देशाचा स्वातंत्र्य दिन. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे देशाचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस प्रत्येक नागरिकांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमान अभिमान अभिमानाचा दिवस. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे देशाचा आज पंधरा ऑगस्ट म्हणजे देशाचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस प्रत्येक नागरिकांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. आजच्या दिवशी आजच्या दिवशी आजच्या दिवशी आपले आपले देश आपला देश स्वतंत्र झाला. भगतसिंग, पंडित जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाष नेताजी सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी अशा अनेक थोर पुरुषांनी आपले जीवन समर्पित केले. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश शेती, विज्ञान, शिक्षण अशा अनेक अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. पण भारतात दहशतवाद, भ्रष्टाचार, गरिबी अशा अनेक समस्या सुद्धा आहेत. चला तर आपण त्या समस्यावर मात करूया आणि आपण आपल्या भारत देशाला सर्वोत्तम देश बनवूया. जाता जाता एवढेच बोलून जाते की जाता जाता एवढेच बोलून जाते की स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थी त्यागाने भारत बनला महान, त्यांच्या निस्वार्थी त्यागाने भारत बनला महान. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
भारत मातेची माती म्हणजे आमच्यासाठी आहे चंदन. भारत मातेची माती म्हणजे आमच्यासाठी आहे चंदन. या मातीसाठी देह झिजवला त्यांना आम्ही करतो वंदन, त्यांना आम्ही करीतो वंदन. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर जमलेले मान्यवर, तसेच पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस आपल्या सर्वांसाठी मोठ्या आनंदाचा व उत्साहाचा आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. आपण खूप भाग्यशाली आहोत की आपल्या देशाला गुलामगिरी व हुकुमशाही या गोष्टी आपण फक्त ऐकत आलेलो आहोत. पण विचार केला तर काळ काही काळामध्ये लोकांना काही काळामध्ये लोकांना अशा गोष्ट खूप सहन कराव्या लागत होत्या. आत्ताच जर बघितलं, आपल्या घरातील कोणी जर आपल्याला एखादी गोष्ट करण्यास अडवले तर आपल्याला खूप वाईट वाटतं, राग येतो. पण त्या काळात असे नव्हते. इंग्रज जे सांगतील तेच त्यांना करावे लागत. जर विरोध केला तर जीवास मुकावे लागत. पण त्या काळात काही लोकांनी पुढाकार घेऊन धाडस करून या आपल्यावरील अन्यायांना लढा दिला.
अन्याय म्हणजे काय? काय असतो अन्याय? अन्याय, गुलामगिरी हे शब्द आपण फक्त ऐकलेले आहेत. आपण ह्या सर्व गोष्टी सहन करू शकलो असतो का, असा मला प्रश्न पडतो. मी काही काही गोष्टी खूप निरीक्षण केल्या की आपल्यासमोर एखादी गोष्ट चुकीची होत असेल तर आपण ती पाहत राहतो. हे चुकीचे नाही का? मला आपल्यासमोर एखादा अन्याय होत असेल तर आपण त्याच्यामागे खंबीरपणे उभा राहून त्याला न्याय दिला पाहिजे. असेच जर आपण सर्वांनी मिळून केले तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचे जीवन जगल्यासारखे वाटेल. स्वातंत्र्य म्हणजे काय? तर स्वयंकार्य, स्वतःचे कार्य, स्वतःचे मत मांडून स्वतःचे कार्य पूर्ण करू शकणे. मी ते माझे मत तुमच्यासमोर व्यक्त करत आहे ते यामुळेच. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट बोलण्याचा अधिकार आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे ते जवान, थोर नेते यांना मी मनापासून वंदन करते आणि भारत मातेलाही वंदन करते. भारत माता म्हणजे काय? माता म्हणजे आई. ज्या मातीत आपण राहतो ती आपली भारत माता. या मातीला आपण हातात घेऊन शपथ घेऊया की वेगवेगळ्या जातीच्या लोकांना एकत्र घेऊन एकोप्याने राहू आणि त्यांना सहकार्य करू. खरा तो एकची धर्मा जगाला प्रेम अर्पावे. आपल्याला जास्त काही करायचे नाही, जसे की आपल्या थोर जवानांनी देशासाठी बलिदान दिले एवढे काही नाही, पण आपल्या आपल्याला एवढे तरी करायचे की मोठ्यांचा आदर करणे, इतरांशी चांगले बोलणे, जातीभेद न करणे व इतरांना प्रेमाने बोलणे, एवढे तरी आपण करू शकतो. आपल्याला हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. या ओळी आपण आत्मसात करूया, देशाच्या प्रगतीच्या प्रगतीसाठी वाटचाल करूया व म्हणजेच खऱ्या अर्थाने ज्या जवानांनी देशासाठी बलिदान दिले त्याचे सोने झाल्यासारखे वाटेल, सोने झाल्यासारखे वाटेल. जब वतन पर कोई आँच आएगी तब भारत माँ नम आंखों से बुलाएगी. जब वतन पर कोई आँच आएगी तब भारत माँ नम आंखों से बुलाएगी. तब हर हिंदुस्तान के घर में रानी लक्ष्मी रानी लक्ष्मीबाई निकल कर आएगी, रानी लक्ष्मीबाई निकल कर आएगी. अरे मैं भी तर सरहद पर जाऊंगी, सीने में गोली खाऊंगी. अरे लड़कियां तो कमजोर होती है, यह लोगों की गलतफहमी मिटाऊंगी, गलतफहमी मिटाऊंगी. और मैं हिंदुस्तान की बेटी हूँ, दुश्मन के सीने पर तिरंगा लहराऊंगी, तिरंगा लहराऊंगी, तिरंगा लहराऊंगी. अरे जब कीमत लड़कियों के स्वाभिमान की होती है तो लड़कियों के स्वाभिमान की क्यों नहीं?
अरे ये भी उड़ान ले सकती है, पर आसमान की क्यों नहीं? लड़कियां तो पूरे हिंदुस्तान के घर की इज्जत होती है, तो पूरे हिंदुस्तान की क्यों नहीं? ये तो जमाना, ये तो पीछे रह जाए जब बात हो वतन के स्वाभिमान की. ये बाजी लगा देती है बिना सोचे अपने जान की, अपने जान की. भूल मत करना कि पापा की परी समझने की, ये तो शेरनी है पूरे हिंदुस्तान की, पूरे हिंदुस्तान की. इतनी नाजुक ना भी बनो कि तुम्हें जला दे धूप, इतनी नाजुक भी मत बनो कि जला दे धूप. इतने अत्याचार सहने पर भी क्यों हो तुम चुप? अरे इस लो इस दुनिया ने देखी है तुम्हारी कमजोरी, इस दुनिया को दिखा दो महाकाली का रूप, महाकाली का रूप, महाकाली का रूप. इस यहाँ कोई नहीं सुनने वाला पुकार तुम्हारी, तुम्हें खुद बदलना होगा तुम्हारे किरदार को. इस दुनिया ने देखी है तुम्हारे चूड़ियों वाले हाथ, इन्हें फिर से दिखा दो इस लोगों को, इसी हाथों से उठाकर तलवार, उठाकर तलवार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
फडकतो जय जयकार बोला, तिरंगा झेंडा फडकतो जय जयकार बोला. पंधरा ऑगस्ट आज आपला भारत स्वतंत्र झाला. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानाचा दिवस आहे, कारण आजच्या दिवशी आजच्या दिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. शू आपल्या शूरवीर स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. आपण आज आनंदाने मुक्तपणे जगतोय ते त्यांच्या त्यागामुळे आणि आपण त्यांचा आदर केला पाहिजे आदर केला पाहिजे आणि आपला देश अधिक अधिक सुंदर अधिक सुंदर बनवला पाहिजे. जाता जाता एवढेच म्हणून जाते की ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले शूरवीर, फक्त देशासाठीच लढले.
नमस्कार, माझे नाव मानसी अविनाश डोंगरे आहे. हिंदुस्थानचा नारा जगभर गुंजतोय, हिंदुस्थानचा नारा जगभर गुंजतोय. आमचा तिरंगा आज आसमंतात फडकतोय, आमचा तिरंगा आज आसमंतात फडकतोय. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्या अगोदर सुमारे दीडशे वर्षांपूर्वी इंग्रज आपल्या भारत देशात आले होते. व्यापार करण्याच्या उद्देशाने त्यांनी आपल्या भारत देशात पाय ठेवला आणि नंतर कपटीपणाने संपूर्ण भारत देश ताब्यात घेतला आणि नंतर कपटीपणाने संपूर्ण भारत देश ताब्यात घेतला. अवघ्या देशभरात आपले साम्राज्य उभारले. त्यानंतर मित्रांनो, पारतंत्र्यात किती दिवस जगायचे? इंग्रजांचे गुलाम म्हणून जगताना किती दिवस अत्याचार सहन करायचा? आपल्या देशात परके म्हणून किती दिवस वावरायचे? जिथे सोने उगवले जाते त्या देशाची संपत्ती उघड्या डोळ्यासमोर लुटली जात असताना किती दिवस शांत बसायचे? अशक्य कोटीतील लक्ष होते, अशक्य कोटीतील लक्ष होते. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी.
लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिला सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, त्यागिला सुखी संसार. नेताजी सुभाषचंद्र बोस, विनायक दामोदर सावरकर, मदनीलाल मदनीलाल धिंगरा, खुदिराम घोष, चापेकर बंधू यांसारखे क्रांतिकारकांच्या दुर्दम्य इच्छाशक्तीपुढे अशक्य अशी कोणतीच गोष्ट नव्हती. राष्ट्रभक्तांनी, क्रांतिकारकांनी, नेत्यांनी आपले बलिदान दिले. त्या त्या सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांची जनी भारत देश गौरवला, ज्यांनी भारत देश गौरवला. धन्यवाद.